पांडुरंग मुंडे यांनी सहाय्यक अभियंता म्हणून महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा क्रमांक मिळवला आहे आणि नागरी सत्कार सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे. आनंदाच्या वातावरणामध्ये एक रॅलीचं वेगळं स्वरूप जे आहे ते या कार्यक्रमाला आलं होतं आणि त्यानंतर त्यांचं कुटुंब माझ्यासोबत आहे. आई, काय प्रतिक्रिया, मुलानं एवढं शिखर गाठलंय?
माझा मुलगा खेडेगावात राहत होता. खेडेगाव ही काही शहर सिटी नाही, पण माझ्या घरात ज्ञानाचा दिवा लावला जिद्दीने.
एवढं यश संपादन करेन असं वाटलं होतं काय?
वाटलं होतं आम्हाला. आमचा मुलगा लई शिकत होता लहानपणापासून. आम्हाला माहीत होतं ह्याला नोकरीच लागणार आहे आणि ती बी सरकारीच लागणार आहे. आम्हाला ह्याची गॅरंटी होती.
काय खरं तर शैक्षणिक मुलाला जर शिक्षण शिकवायचं म्हणले ते पहिल्यांदा अडचण येते, ते पैशाची अडचण येते, ते कशा अडचणी सॉल्व्ह होत गेल्या?
शेती करायची, आमचा मुलगा शेतीत काम करायचा आणि भावाला भाई द्यायचा. पैलवान मुलगा आहे, सगळं पैसे पुरवायचा भावाला आणि शेती करायचा. आम्ही तिघांनी शेती करून पैसे पुरवायचे त्याला. आणि तो बी वाही व्यसन नाही. दोन्ही मुलं माझे वाघ आहेत. त्यानं वाघाचा वाटा घेतला. शनोशना हाची करावा विचार, शनोशनाला विचार करून ते पुढे पाऊल टाकत गेला. वरचे वरचे मार्ग त्यानं शोधले आणि आमच्या घरात ज्ञानाचा दिवा लागला. ज्ञान हा मानवाचा तिसरा डोळा आहे. ही कीर्त केली माझ्या मुलानं.
ज्यावेळेस पहिला फोन मुलाचा आला किंवा मी दुसरा क्रमांक मिळवला आहे, ज्यावेळेस ते शब्द तुम्हाला ऐकायला मिळाले त्यावेळेस काय भावना होती?
ती म्हणला, आई तुझ्या कष्टाचं फळ आलं तर खूप माझं हृदय भरून आलं. माझ्या घरात ज्ञानाचा दिवा लागला म्हणून मला अभिनंदन माझे मी केलं माझ्या लेकराचं मोबाईलवर. खूप छान वाटलं मला, सुंदर.
ताई, काय जी विजय मिरवणूक निघत होती त्याची तुम्ही आनंदामध्ये होतात, काय भावना आहेत?
खूप आनंद होता का तर आपल्या भावाने स्वार्थ महाराष्ट्रात दुसरा क्रमांक मिळवला होता. त्यासाठी आम्हाला खूप खूप डोळ्यामध्ये असा आनंदाचा क्षण म्हणजे पहिलं दाखवलं आमच्या भावाने आमच्यासाठी.
आई, काय परत बोलण्याची इच्छा होती?
आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे ह्या मांडेखेल गावामध्ये चार कोपऱ्याला वाजत गाजत माझं लेकरू आलं आणि सगळ्या गावामध्ये 10 खेड्यात आनंद झाला. नाव वरी गेलं माझ्या लेकराचं, टीव्हीत दिसतंय, कुठं पण दिसतंय.
धन्यवाद. त्यानंतर त्यांचे वडील पण माझ्यासोबत आहेत. काय ही सगळी विजय मिरवणूक निघती, महाराष्ट्रामध्ये दुसरा क्रमांक मिळवलाय, काय भावना बरं?
ही मिरवणूक निघणारच होती. पांडुरंग जन्मताच हुशार होता. लहानपणापासून हुशार असल्यामुळं आम्ही एवढा खर्च त्याच्यावर लावलेला होता. हे आम्हाला माहीतच होतं की हे यश संपादन करणारच आहे.
आपलं पाहिलं गेलं तर पूर्ण ग्रामीण भागातला डोंगर काही पट्टा आहे, कधी दुष्काळाची परिस्थिती आहे, शैक्षणिक कामामध्ये त्याला पैसे वगैरे पुरवताना कधी अडचणी यायची?
मी छोटा मोठा शेतकरी, बागायतदार आहे. आर्थिक परिस्थिती थोडीफार बरी म्हणून इथपर्यंत मी खर्च करू शकलेलो आहे.
कधी नातेवाईकांनी वगैरे याला पैसे अडचण पडली तर?
आज नातेवाईकाचा काही संबंध असेल नाही. दोन्ही मुली गावातच आहेत आमच्या. ही मोठी मुलगी आहे, मोठ्या मुलीला विचारा. उत्पन्न माझं बरं जमते, बागायत
त्याच्यावरच शिकवलं.
शेती असल्यामुळं आम्ही हे खर्च करू शकलो. एवढा खर्च बाहेर राहून कुणीही करू शकणार नाही. 12 वर्ष जर आज हैदराबाद, लातूर, पुण्याला जर ठेवायचा मुलगा म्हटलं काय खर्च लागते ते माझ्या परत माहीत असतं.
हे पण तुमची मुलगीच आहे, तर काय तुमच्या प्रतिक्रिया?
काय नाही, आमचं मत नाही एवढंच आहे की आमच्या भावानं एवढं मोठं शिक्षण घेतलं आणि महाराष्ट्रात नाव कमविलं, ह्याच्यापेक्षा आम्हाला दुसरा आनंद कोणताच नाही.
एवढं यशाचं शिखर गाठल म्हणजे अशी एवढी अपेक्षा होत
होती. ते सुरुवातीपासूनच हुशार होता, फक्त म्हणे माझ्यावर भरवसा ठेवा.
हां,
हां.
दादा, कधी अडचणी वगैरे कधी आल?
आई वडिलांची साथ आणि भावाचा आशीर्वाद याच पूर्ण भर पाडली माझ्या भावाने आणि आज दुसरा क्रमांक महाराष्ट्रात पटवला, त्यासाठी धन्यवाद.
कधी अडचणी किंवा मित्रांकडून पैसे वगैरे घेण्याची वेळ आली?
नाही नाही सर, माझ्या घरच्यांनी मला, कुटुंबानं सर मला शेवटपर्यंत पुरलेत.
पहिला पोरगा दुसरा
एक दिवस सध्या सर म्हणजे असं मला वाटलं नाही की पैशाची मला अडचण येईल म्हणून.
जिल्ह्यात ते नंबर 1 पहिला होता.
माझ्या भावाने अतोनात कष्ट करून पैसा पुरवला.
या ठिकाणी
माझ्या ह्या भावाने अतोनात कष्ट करून माझ्या भावावर विश्वास ठेवून ज्या वेळेस मागेल त्यावेळेस पैसा पुरवण्याचा प्रयत्न माझ्या भावाने केला कष्टाने.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक कुटुंबातील सदस्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते प्रेरणादायी येत आहेत, कारण की त्यांना ती प्रेरणा देत होते आणि ज्या पद्धतीने शैक्षणिक कामासाठी पैसा लागेल ते पैसा जे आहे ते कुटुंब पुरवत होतं. अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या कुटुंबियांच्या मिळाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र एक आनंदाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.